एका परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासल्यानंतर गुरुजी त्या सगळ्या उत्तरपत्रिका घेऊन वर्गात आले आणि आल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्याकडे पाहिलं. खूप रागात होते गुरुजी आणि त्यांनी उठवलं, बंड्या उठ तू आणि खंड्या तू पण उठ. तुम्ही दोघं मित्र आहेत ना? हो. मी तुम्हाला काय सांगितलं होतं की कुत्र्यावर निबंध लिहायला सांगितला होता. मग ते बंड्या म्हणाला, हो सर मी लिहिलाय ना निबंध. खंड्या म्हणाला, हो सर मी पण लिहिलाय. अरे मूर्खांनो, तुम्ही फसवणूक केली, चिटिंग केली, तुम्ही कॉपी केली, एकमेकाचं पाहून लिहिलंय ते. जशाला तसा तुझा आणि याचा निबंध हा जशाला तसा, एकही अक्षर वेगळं नाही, एकही त्याच्यातला कुठला मुद्दा पण वेगळा नाही. असं का केलं तुम्ही सांगा. तर बंड्या म्हणाला, अहो गुरुजी आम्ही कॉपी नाही केलेली, पण काय झालंय आमचं बघा, आम्ही दोघांनी एकाच कुत्र्यावर निबंध लिहिलाय ना, त्याच्यामुळे असं झालंय.